नमस्कार मित्रांनो, Tech Marathii या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आजपासून आपण नवीन प्रकरण सुरू करणार आहोत. प्रकरण 5, संख्या. या प्रकरणात संख्येचे वर्गीकरण, संख्यांचा क्रम, संख्येचा समान संबंध, संख्येतील चुकीचे पद, संख्येचे गटाशी जुळणारे अथवा गटाशी न जुळणारे पद यावर आधारित सर्व संख्यांचे प्रश्न असतात. संख्यांवरील प्रश्नांची निर्मिती करताना समसंख्या, विषमसंख्या, मूळ संख्या, संयुक्त संख्या, वर्गसंख्या, घनसंख्या, त्रिकोणी संख्या, पूर्णसंख्या, अपूर्ण संख्या, सममूल्य संख्या, जोडमूळ संख्या, व्यस्त संख्या, सहमूळ संख्या, एखाद्या संख्येने भाग जाणाऱ्या संख्या, वर्ग किंवा घन यांचे विशिष्ट प्रकारे येणारे फरक अथवा फरकाने संख्या वाढणे, अंकांची बेरीज अथवा वजाबाकी इत्यादी बाबींचा प्रकार या संख्येच्या 5 प्रकारात आढळत असतो. आपण यावर आधारित काही क्वेश्चन सॉल्व करू, म्हणजे तुम्हाला कळेल की कशा प्रकारे क्वेश्चन्स येणार. संख्या या प्रकरणातील आपला पहिला टॉपिक आहे संख्यांचे वर्गीकरण. पुढे दिलेल्या संख्यांमधील चुकीचे पद ओळखा. पहिला पर्याय 40, नंतर 50, नंतर 32 आणि नंतर 18. इथे तुम्ही बघा, या सर्व संख्यांना जर 2ने भाग दिला तर इथे 20, हे बघा इथे 25, 9 आणि 16. इथे बघा 25 हा 5चा वर्ग आहे, 3 हा 9चा वर्ग आहे आणि 16 हा 4चा वर्ग आहे. 20 हा कोणाचाही वर्ग नाही, त्यामुळे आपला इथे पहिला पर्याय वेगळा येणार. यातील चुकीचे पद 40 हे आहे. आता आपण दुसरा क्वेश्चन पाहू. इथे बघा, या दोन संख्या सेपरेट करून यांचा गुणाकार केला. 4 गुणिले 6, 3 गुणिले 8, 6 गुणिले 4 आणि 7 गुणिले 3. 6 चौक 24, त्यानंतर 8 त्रिक 24, इकडे 6 चौक 24, 7 त्रिक 21. इथे बघा सर्व संख्यांचा या तीन संख्यांचा गुणाकार हा 24 येतोय, पण हा इथे फक्त एकाच ठिकाणी 21 येतोय, त्यामुळे हा आपला इथे चौथा पर्याय चुकीचा आहे. आता आपण तिसरा क्वेश्चन पाहू. इथे तुम्ही बघू शकता अंश आणि छेद या फॉर्मॅटमध्ये या संख्या दिलेल्या आहेत. ह्याला अंश म्हणतात, याला छेद म्हणतात. तुम्ही इथे बघा सगळीकडे हा जो छेद आहे त्याच्यापेक्षा हा अंश मोठा आहे. इथे पण तसंच आहे, इथे बघू शकता. पण इथे बघा, इथे आपला अंश मोठा आहे आणि इथे अंश छोटा आहे आणि इथे छेद मोठा आहे. त्यामुळे आपला हा पहिला पर्याय चुकीचा येणार, हा यात गटात बसत नाही. त्यामुळे आपला हा पहिला पर्याय इथे आपलं उत्तर येणार. आता आपण चौथा क्वेश्चन पाहू. इथे बघा, जर तुम्हाला 13चा पाढा येत असेल तर तुम्ही बघू शकता 13च्या पाढ्यात 28 सोडून या तीनही संख्या येतात, 91, 52, 117. 28 ही संख्या 13च्या पाढ्यात येत नाही, त्यामुळे आपला हा चौथा पर्याय इथे चुकीचा आहे, कारण या सर्व संख्या 13च्या पटीतील आहेत, फक्त 28 नाही. हा बघा 13चा पाढा, त्यामुळे आपला हा 28 हा पर्याय चुकीचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला हे क्वेश्चन सॉल्व करायचे आहेत. मी प्रॅक्टिससाठी तुम्हाला काही क्वेश्चन देते, ते तुम्ही सॉल्व करा. काही शंका असतील तर कमेंट करून नक्की सांगा. Thanks for watching. Please like, share and subscribe.